नमस्कार, कसे आहात आपण? सगळ्यांचा दिवस चांगले असू दे हेच देवाच्या चरणी प्रार्थना आहे. तर महाशिवरात्री संपला, उपवास संपला, अमावास्याचा दिवस पण संपला. उपवासाचा रेसिपी, गोड पदार्थ, पोळी, खीर हे सगळे खाऊन खाऊन कधी एकदा भाकरी खाऊ असं वाटत होतं. तर आज मी ज्वारीची भाकरी, शेपूची भाजी, पूर्ण रेसिपी काही घातली नाही, फक्त थोडक्यात घातले आहे. शेपू स्वच्छ धुवून कापून घेतले आणि हिरवी मिरची, आलं, लसूण सगळे पेस्ट करून फोडणी करून शेपूची भाजी बनवली. भाजी तर एकच जाणार नाही, मग मस्त चमचमीत आपली महाराष्ट्राची स्पेशल हिरवी मिरची बारीक करून आपली झुणका करून घेतले. झुणका भाकर म्हटलं तर आमच्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे प्रसिद्ध आहे आणि आपली तोंडाची चव पण झुणका खाल्ल्यावरच समाधान होणार. तर झुणका पण पिठलं लावून मस्त चमचमीत करून घेतले. ज्वारीचं पीठ घेतलं आणि पाणी उकळायला ठेवले. गरम पाण्याचा ठपका त्याच्यामध्ये घातले की मस्त आपली भाकरी तयार होतो. भाकरीला जास्त थोडा चिकटपणा येतो आणि भाकरी बडवायला चांगले येते आणि खायला पण एकदम सॉफ्ट होतात. तर आमच्या साहेबापुरतेच थोडं दोन मळून घेतले आणि भाकरी बडवून त्यांना ताट लावून दिले. त्यांना आज थोडीशी सकाळी सकाळी राग आलेला, लवकर नाही आवरले तर त्यांचा राग आता डोक्यावर तांडव करायचा नको म्हणून त्यांचं त्यांचं दोन भाकऱ्या बडवून करून दिले आणि न बोलता गपचूप गेले. तर आणि थोडं भाकरी बडवायचं होतं, मग गरम तव्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा पाहिजे होता. मग थोडीशी तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं जिरा, लसूण, थोडीशी आलं आणि एक कांदा कापून घातले. शेवटी हिरवी मिरची त्याच्यात घालून छान भाजून भाजून घेतले आणि गार झाल्यावर थोडीशी मीठ घालून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी बारीक करून घेतले. जर आपल्याला आवडत असेल तर तव्यामध्ये पण आपण बारीक करून घेऊ शकतो. मला अजून भाकरी बडवायचं होतं म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेचा करून घेतले. आता उरलेले पीठ सगळं मळून घेतले आणि मुलांना आणि मला भाकरी बडवून घेतले. मुले पण गरमागरम भाकरी खाऊन गेले आणि शेवटची भाकरी मला लावून घेतले. शेवटची भाकरी तव्यावर भाजतो त्याचवेळी बर्शन कट्टा सगळं साफ करून घेतो मी. भाजत भाजत आपली कट्टा पण साफ होते आणि आपली काम पण कमी होतात. आणि आपण कसे करता मला नक्की सांगा. तर आता पूर्ण रेसिपी तयार आहे आपली. मस्त झणझणीत झुणका, शेपूची भाजी, हिरवी मिरचीचा ठेचा, घट्ट दही आणि कराळ चटणी. आणि मला तर गरमागरम भाकरीवर असं भाजी लावून खायला फार आवडतं. हा घास खास आपल्यासाठी. तुम्हाला कसं आवडतं? तर आवडलं ना? आवडलं तर सबस्क्राईब करून घ्या.